साहेबांसारखा समाज उपयोगी व्यक्ती होता ना भविष्यामध्ये कर्डिले साहेबांसारखा कधी समाज उपयोगी व्यक्ती या जिल्ह्यामध्ये जन्माला येईल हे मी त्यांच्या कार्याला पण आवर्जून सांगू शकतो. कोणी शिवाजीराव कर्डिले होऊ शकत नाही, पण आपल्याला अक्षयला शिवाजी कर्डिले करायचं आहे आणि यासाठी आपल्याला ताकद द्यायची, हे काम आपल्याला करायचं. आपल्याला अक्षयला ती ताकद द्यायची जी आपण साहेबांना देत होतो. आपल्याला अक्षयला तो आधार द्यायचा जो आपण साहेबांना देत होतो. आणि यासाठी मी असेल, संग्राम असेल, ही आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी पार पाडत आम्ही एक संघ राहून जेवढं आपल्या परीने शक्य असेल, हे काम आमच्या दोघांचं नाही, हे काम एकट्या पालकमंत्र्याचं नाही, हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे ज्याचं काम कर्डिले साहेबांनी एकदा जाऊन एका फोनवर केलं असेल. हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे ज्याचं ॲडमिशन असेल, ज्याची डीपी असेल, ज्याचा रस्ता असेल, ज्याचं पाण्याचं कनेक्शन असेल, ज्याला काम मिळालं असेल, अशा प्रत्येक व्यक्तीने अंतर्मनात ती भावना ठेवून जर काम केलं तर या ठिकाणी राहुरीमध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही परिस्थितीत अडचण येणार नाही, मग तो कुठलाही विषय असो. आणि कर्डिले साहेबांनी जसं सातत्याने राहुरी कारखाना चालण्यासाठी जो सहकार्याची भूमिका निभावली, मी अक्षयच्या वतीने सांगतो, आमच्या संघटनेच्या वतीने सांगतो की राहुरी तालुका सहकारी साखर कारखाना चालवण्यासाठी जे काही सहकार्य सत्ताधारी पक्षाला लागेल ते सगळं सहकार्य अक्षय पण करेल, सुजय विखे पण करेल आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब करतील. कारण की जे काम, जे स्वप्न साहेबांनी पाहिलं ते प्रत्येक स्वप्न आम्ही साकार करू, मिळून साकार करू. आणि म्हणून अनेक लोक असेही होते जे बऱ्यापैकी समन्वय कसा होणार नाही, समन्वय कसा दूषित असेल, कसं कर्डिले आणि विखे एकत्र येणार नाहीत, असेही लोक या तालुक्यामध्ये आहेत. साहेब ओळखत होते, मीही ओळखत होतो, पण आमची एक रणनीती असायची, ती मी काय आता सांगणार नाही. लोकांना असं वाटायचं की ते आम्हाला मूर्ख बनवत होते, पण आम्हाला दोघांना माहीत होतं आम्ही काय करतो. त्यामुळे माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की लावालावी करायचं काम कमी करा. अक्षयला जाऊन एक सांगायचं, मला जाऊन एक सांगायचं, मला काहीतरी फूस लावायची, त्याला काहीतरी फूस लावायची. तुम्ही काही जरी केलं तर अक्षय कर्डिले आणि सुजय विखे एक संघ राहणार आणि आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार. या बाबतीत मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही.
आणि म्हणून मी स्वतःला पण नेहमी सांगतो आणि अक्षयलाही नेहमी सांगेल की कुठल्याही प्रकारे कानावर कुठलीही गोष्ट मी केलेली तुम्हाला पटत नसेल तरी मला लगेच फोन लावून सांगायचं आणि विचारायचं की दादा तुम्ही हे सांगितलेलं आहे का. हा समन्वय ठेवणं राजकारणामध्ये फार गरजेचं असतं, नाही तर तुमच्या गाडीत आणि सगळ्यात सावध मी अक्षयला आवर्जून सांगेल, सगळ्यात सावध जर कोणापासून राहायचं असेल, तुला विरोधकापासून सावध राहायचं नाहीये, सगळ्यात पहिलं सावध जर राहायचं असेल तर तुझ्या गाडीत बसणाऱ्या माणसापासून सावध राहा, तर तू राजकारणामध्ये पुढे जाशील. हे मी माझ्या वडिलांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो की सगळ्यात घातक माणूस तो जो गाडीत बसतो. मी म्हंटलो ना की मी हसवणार सगळ्यांना. जो माणूस गाडीत बसण्यासाठी घाई करतो ना तो उतरल्या लावालावी केल्याशिवाय उतरणारच नाही या संकल्पनेतून तो गाडीत चढतो. काय करायचं गाडीत, काय बसाय आमच्या गाडीत, बाबा तू घेऊन जा गाडी, बाबा मी मोटरसायकलवर येतो, अजून काय. हे सगळ्यात घातक प्राणी आहे. नगर ते राहुरी ते बुऱ्हाणनगरचा प्रवास पार करत इतके सल्ले देणारे लोक गाडीत बसतात. मला नगर ते इथून पार करत इतके सल्लागार गाडीत बसतात. ठीक आहे, मी पडलो, पराभूत झालो, जीवनातून मी भरपूर शिकलोय, अजून अक्षय सुरुवात करतोय, पण म्हणून माझ्या तुला विनंती आहे, कोणीही काही सांगितलं तर पहिलं फोन लावून हक्काने विचारायचं की हे तुम्ही केलंय का. 99% माझं उत्तर नाहीच असणार, पण तरी सुद्धा असं कुठलंही काम, कुठलंही वाक्य, कुठलाही शब्द जो आपल्या विश्वासाला तडा देईल, असा कुठलाही वाक्य, कुठलाही शब्द जो कर्डिले साहेबांबरोबर विश्वासघात म्हणून दिसेल, ते काम सुजय विखे कधीही करणार नाही. आणि म्हणून हे नुसतं त्याच्या गाडीत बसणाऱ्या माणसाला नाही, माझ्या गाडीत बसणाऱ्या माणसांना पण सांगतो की जर माझ्या कानाला तुम्ही लागले, काही लोक विश्लेषक आहेत, राजकीय विश्लेषण फार आवडतं, दादा आपण असं केलं पाहिजे, अशी परिस्थिती होईल, तशी परिस्थिती गंभीर आहे. गावात तो ग्रामपंचायतला पडलेला आहे आणि तो विधानसभेचं विश्लेषण सांगू राहिलाय. या विश्लेषकांपासून जर तू सावध झाला ना, तू भविष्य कालावधीचा अहिल्यानगरचा सगळ्यात मोठा पुढारी ठरशील, हे पण तुला मी त्या ठिकाणी सांगतो. आणि मी स्पष्ट बोलणारा माणूस, मी गोल गोल बोलत नाही आणि बंद खोलीत पण बोलत नाही. तू माझा छोटा भाऊ आहे आणि सगळ्यांसमोरच तुला सांगणार.
आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या निवडणुकीमध्ये उद्या झालेल्या समितीला आपले आपले नावं सांगा. फार.